ज्ञानेश्वर माऊली काय सांगतात? अभ्यासासी काही सर्वता दुष्कर नाही, म्हणून तू मज ठाई अभ्यासे मिळत. गाथेमध्ये तुकाराम महाराज असं म्हणतात, असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. दासबोधामध्ये समर्थ असं म्हणतात, केल्याने होत आहे रे आधी केलेची पाहिजे, अभ्यासे प्रगट व्हावे, नाही तरी झाकोनी असावे, प्रगटोनी नासावे, हे काही बरे नव्हे. स्वामी विवेकानंद म्हणतात, काय म्हणतात? चारित्र्याचा विकास करणे म्हणजे खरे शिक्षण. महात्मा ज्योतिबा फुले काय म्हणतात? विद्याविना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना गती गेली, गती विना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले. इतके सारे अनर्थ कुणी केले का? अविद्येने केले. 3 जानेवारीला काय असतं ताई सांगा? 3 जानेवारी. हा, सावित्रीबाई फुले काय म्हणतात? जयास विद्या नाही ज्ञान नाही, ते घेण्याची गोडी नाही, बुद्धी असोनी चालत नाही, तयास मानव म्हणावे का? 14 एप्रिलला काय असतं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय म्हणतात? शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि हे जो प्राशन करतो तो जीवनात गुरगुरल्याशिवाय राहत नाही. आलं का लक्षात? भारताचे माजी राष्ट्रपती, थोर संशोधक डॉक्टर APJ Abdul Kalam काय म्हणतात? खुद को कर बुलंद और दुनिया को दे आनंद, तकदीर के पहले खुदाबंदे से पूछे, बता तेरी रजा क्या है. लहरों से डरकर नौका पार नहीं होती. पुढे काय? कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. यूं ही तो पंखों से कुछ नहीं होता, हौसले से उड़ान होती है. आलं का लक्षात? आणि 21व्या शतकात सद्गुरू वामनराव या ग्रंथामध्ये सांगितलं विद्यार्थ्यांना, ज्ञान हे शस्त्र अस्त्र शास्त्र आहे, ज्ञान हे शक्तिबल सामर्थ्य आहे, ज्ञान हे धनसंपत्ती ऐश्वर आहे आणि ज्ञान हा देव, ईश्वर आणि परमेश्वर आहे. म्हणून तुम्ही ज्ञानी व्हा, हुशार व्हा, बुद्धिमान व्हा सारे. आलं का लक्षात सर्वांच्या? सर्वांच्या लक्षात आलं का?